नाशिकवरून एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. सध्या महाराष्ट्रभरात बांगलादेशांच्या विरोधात कडक मोहीम हाती घेतली असून नाशिकमध्ये देखील पोलिसांनी आज मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या भारतात घुसखोरी केलेल्या 8 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून नाशिक शहरातील विविध भागात हे बांगलादेशी राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मध्यवर्ती गुन्हे शाखेने ही कारवाई केली असून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे.
झालेली आहे आपल्याला ही गुप्त माहितीद्वारा आपल्याला झालेली आहे, पण हा एक वेकअप कॉल आहे आपल्यासाठी, is a wake up call. त्यामुळे अशा प्रकारचे जे सर्व कुठे कुठे काम करणारे इसम आहेत आणि त्यांना एम्प्लॉय करणारे कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर कोणी व्यावसायिक असतील, तर त्यांना आपण विश्वासात घेऊन त्याचबरोबर हे सर्व जे लोक काम करतायत नाशिक शहरामध्ये, तर त्यांच्या चेकिंगची मोहीम नाशिक शहर पोलीस राबवणार आहेत.
ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती हे लोक सापडून आले, त्या कन्स्ट्रक्शन साईटचं नाव नेमकं काय आहे आणि कुठल्या भागात आहे?
याच्यामध्ये आता आपण इंडिव्हिज्युअल लोकांची नावं घेणं संयुक्तिक होणार नाही, पण आडगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही केस झालेली आहे आणि ह्याचा तपास आम्ही आडगाव पोलीस स्टेशनचे सिनियर PI, जे की ATSला आपल्याकडे इन्चार्ज होते आणि ATS करून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही हा तपास त्यांच्याकडेच दिलेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती राहील की माझ्या मागे उभे असलेली ही सर्व मंडळी जी आहेत, म्हणजे माळी साहेब आहेत, नंतर हे जे आपले काही अंमलदार आहेत, तर ते सर्वजण त्यांनी खूप ही केस वर्कआउट केलेली आहे. तर आपण त्यांनाही जरा आपण विचारावं, त्यांचीही आपण जरा बाईट घ्यावे आणि त्यांनी केलेल्या कामाला जर आपण आपल्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं तर मला वाटते आणखीन अशा खूप कारवाया होतील.